नवरात्रीचा पहिला दिवस, शैलपुत्री देवीची भावपूर्ण कथा. भक्तांनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ज्या मातेला आपण वंदन करतो त्या आहेत शैलपुत्री देवी. त्यांचा जन्म पर्वतराज हिमालयाच्या घरी झाला, म्हणून त्यांना हे नाव प्राप्त झालं. पण त्यांच्या या जन्मामागे एक अतिशय हृदयद्रावक कथा दडलेली आहे. तीच कथा आपण आज ऐकणार आहोत. पूर्वजन्मी त्या होत्या सती, दक्ष प्रजापतीची कन्या. त्यांचं हृदय फक्त आणि फक्त भगवान शंकरासाठी धडकत असे. अखेरीस त्यांनी कठोर तप करून भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त केलं. पण भक्तांनो, एकदा दक्ष प्रजापतीनं एक भव्य यज्ञ केला. सर्व देवतांना बोलावलं, पण त्यांच्या जावयाला म्हणजेच महादेवांना त्याने मुद्दाम आमंत्रण दिलं नाही. तरीही सती पित्याच्या यज्ञात गेल्या, पण तिथे त्यांना पतीचा अपमान सहन करावा लागला. आपले परमेश्वर जगतपिता शिव ज्यांचे नामस्मरण करून जगतो तो संसार त्यांचा असा अपमान पाहून सतीचं हृदय तुटलं. त्यांनी सर्वांसमोर योगाग्नीनं देहत्याग केला. त्या क्षणी संपूर्ण सृष्टीत खळबळ माजली. भगवान शिवांचा क्रोध प्रलयासारखा प्रकट झाला. काळ गेला आणि त्या सतीनं पुन्हा जन्म घेतला. यावेळी पर्वतराज हिमालयाच्या घरी, आणि म्हणून त्यांना नाव मिळालं शैलपुत्री. लहानपणापासूनच त्या विलक्षण तेजस्वी तपस्विनी होत्या. त्यांनी पुन्हा कठोर तपश्चर्या केली. वर्षानुवर्ष उपवास, ध्यान, कठोर साधना. शेवटी त्यांच्या अथक भक्तीनं त्यांनी पुन्हा महादेवाला पती म्हणून प्राप्त केलं.
भक्तांनो, शैलपुत्रीचं रूप अतिशय मोहक आहे. त्या वृषभावर आरूढ आहेत. एका हातात त्रिशूळ तर दुसऱ्या हातात पवित्र असं कमळ आहे. त्यांच्या मुखावर अपार करुणा आणि कपाळावर अर्धचंद्र आहे. डोळ्यात अनंत आईची माया आहे. त्यांना मूलाधार चक्राची अधिष्ठात्री मानलं जातं. म्हणजेच त्यांच्या पूजेशिवाय आध्यात्मिक प्रवासाची सुरुवातच होऊ शकत नाही. त्या स्थैर्य, शांती, धैर्य आणि सुख समृद्धीचं वरदान देतात. म्हणून भक्तांनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जर आपण भक्तिभावानं शैलपुत्रीचं पूजन केलं तर पुढील 9 दिवसांची साधना यशस्वी होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. धन्यवाद.